मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे आणि आता आपण निघल्या इथं कुठे का मालवणला नाही घरी.
मालवणला.
आपण इथून आता अलिबाग
अलिबाग नाही, अलिबाग नाही, आता गोव्यावरून निघलेलो आहे, आता मालवणला आम्ही चाललेलो आहे तिकडं.
मालवण ना काय गणपतीपुळे.
हा.
गणपतीपुळे आम्ही
आता नाही, ते जाता उद्या जाता जाता करणार आहेत, पण आता आम्ही इथं मालवणला चाललेले मस्त एन्जॉय करण्यासाठी. तिथं राईड भरपूर आहेत.
इथं राईड करायला भेटलंच नाही आपल्याला.
हा, इथं राईड करायला भेटते तिथं भरपूर, म्हणजे राईडच आहे तिकडं. त्याच्यामुळे आम्ही मालवणला चाललेले आहे. आता लवकरच आम्ही रूम
हा, 7:30 वाजला गाई घडेल पण नाही इथं. 7:30 वाजला.
7:30 वाजले. लवकर आपण उठलो, आपण लवकर मॉर्निंग झाली.
चला मग.
एक वस्तू.
चला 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 चला, पटापट चला. आणि पॅकिंग बघू, पॅकिंग सगळी इकडं तिकडं सगळं या केलं. तर इथे भांडी, ही भांडी, या बाटल्या, ते बॅगी, एक बॅग, ही एक बॅग आणि चेरी हे काय. चल चल ना, अजून गोदरीनच आहे गाईस, बघू शकता गोदरीत आहे अजून. थंडी आहे ना, थंडी आहे ना. चला मग चल जायचा. माझा पर्स तुझ्या पाकिटमध्ये घे.
माझा मोबाईल तू पुढे दे ना मला.
पर्स यो कोण पर्स?
हो तुमचा यो टॉय काय बोलताय, काय रे.
गाईस, आमची गाडी पंक्चर झालेली आहे ना, गाडी आम्ही थांबवलेली आहे आणि मी उतरलो आता गाडीतून बाहेर. बघा, गाडी पंक्चर झाली. हो ना, बहुत किल्ला. गाईस, टायर फट गया हमारा, फट गया, टायर फट गया. अच्छे से लगाओ. गाई जाम किटकिट आहे बाबा यांची, लय म्हणजे लय किटकिट आहे. चला ना, गाडी वॉशरूमला जायचा ना.
गाडीला वॉशरूमला जायचं.
हा?
ओश ओश करायची, तिला धुवायची.
हो काय?
हा.
गाईस
याला इथं ठेवून जायचा.
तुम्ही नेता का तुम्ही इथं पुढे जाता वॉशरूमला? गाईस, आता आम्ही पाण्यामध्ये भिजू मस्त की धबधबा. गाडी आमची जास्ती माकले काल ना, लय लोलली गाडी, एकदम अशी लोलली ना गाडी आमची. गाईस, काजू, आम्ही काजू घ्यायला आल्या. गाईस, बघू शकता इथं काजूच एकदम फॅक्टरीच आहे ना. आम्ही काजू घेतोय आता. हे बघ.
मला 2 किलो द्या आणि
तुला
2 किलो मी घेतो.
1 किलो.
गाईस, आपण एवढे काजू घेतलेले आहेत पॅकिंग करून, बघू शकता. हे किती आहेत? 1 किलो आहेत का?
हे बघ.
1 किलो मध्ये किती?
किलो मध्ये 500 पॅकेट.
1 किलो.
हे 2 किलो. हे किती झाले? 5.
अरे.
1 किलो मध्ये पाच पाच जोगतान.
हे बघ, हे एकत्र करा आणि हे 1 किलो अलग करा. काय नको.
हे कोणी काढलं आणि हे कोण?
गाईस, मी एवढी मोठी गोण घेतले काजूची. चला बाबा, मला लई जणांना वाटतच मग मी घेतल्या नाही. गाईस, आम्ही गाडीतून उतरलो आहे. कशासाठी उतरलो तुम्हाला सांगू? मच्छीसाठी. गाईस, आम्ही मच्छी घेणार आहे आता. आता आम्ही तारकर्ली, तारकर्लीच ना, तारकर्लीला आम्ही वस्तीला जाणार आहे. मग तिथं आम्हाला जेवण बनवावंच लागेल. मग आम्ही मच्छी घ्यायला उतरलोय. दर्शनासाठी आहेत आतमध्ये. भाऊन मी चाललोय. चला. कुत्रा बघ, ह्या बघ कुत्रा. मरायचं आहे का त्याला? गाईस, कुत्रा मध्ये ना उभा. गाईस, मच्छी बघा. हे बघा, कोलबी आहे, चिंबोरे आहेत, बागरे आहेत. बागरे वेगळे, सुरमई आहे बघा गाईस. हलवत दाताले आहेत, या दाताले आहेत, हलवत मुशी आहेत, माकल्या.
ते मासे बघल्यानंतर
चला गाईस, आता आम्ही मच्छी घेतली नाही. आम्हाला अजून 1 घंटा पोचायला, पण नाही घेतली. तिकडं भेटते बोलतं मच्छी, इथून नाही घेतली. तिकडूनच घेऊ आपण ना, मग तिकडूनच घेतो. ओके, चलो गाईस, गाडी थांबवली आम्ही रस्त्याला नाश्ता करायसाठी. पोरांना भूक लागले, दर्शनालाही भूक लागली. रात्री ती जेवली नाही, मगून तिला चक्कर यायला लागले. तिला एकदा ती झोपली ना तर झोपूनच जाते, जेवणावर तिचं लक्ष नाही. लय आम्ही उठवली तिला, चल ये, तरी जेवली नाही. ही बघा कशी करायला लागले, करायला लागले काहीच तिला. आणि आता ती गोळी खात होती, पोटात तर काहीच नाही तिचे, गोळी खात होती ती. नाश्ता करायला उतरलो. ए चला चला रे, चला नाश्ता करून घेऊया आपण. सगळ्यांना भूक लागले. ओके.
टर्नला. हा, असा टर्न आला तर होऊन देत जावा, गाडी तिकडून फास्ट येते. वाव, काय नजारा आहे तिकडूनचा. खूप सुंदर गाईस, खूप सुंदर. नुसतं वळणं वळणं येतात ना, मला याच्यावर एकदम अशी फिलिंग येतं ना, काय सांगू तुम्हाला गाईस. खूप छान आहे बघा एकदम टर्न गाईस. फक्त नारली, काजू, आंब यांची झाडं खूप आहेत, मगून ते काजू जास्ती फेमस झालेले तिकडे. गोवा म्हणजे गोव्याच्या इथून काय रे याचं नाव, याचं नावच येत नाही मला. मालवणच्या गोव्याला जातात काजू, म्हणजे इकडे जास्ती बाग आहेत मालवणला. गप्प बसा आता, मी मेकअप करता बघ गाईस. माझा चेहरा काला झालेला आहे. मी आता पावडर लावता, फाउंडेशन. <laughs> थांबा.
फटाफट पावडर.
बस आरसा आपल्याला इथंच आहे. गाईस, मी थोडीशी पावडर लावली, जास्त नाही लावली.
जास्त लावायची होती.
नको ना, आता जाऊन आपल्याला पाण्यानंच जायचं, ती पावडर निघून जाईल.
तर बघ ते कंगवा दे.
In 500 meters.
उठला आता, झोपा ना आता, झोपा ना.
झोप.
झोपा गाईस, सगळी झोपल्या पोरं आतमध्ये. रात्री 3 वाजले ना गाईस झोपायला. ही पण जीविका बी झोपली. चेरी झोप, झोप ना बाबू, झोप झोप. गाईस, आम्ही फायनली बीचवर पोचलो आहे. तारकरी तारकर तारकर बोलताच येत नाही गाईस. हे बघा, इथं पार्किंग आहे, पार्किंगला गाड्या लागल्या.
झोपते.
जा.
गाईस, आम्ही राईड करायला चाललोय, खूप मजा येणार आहे. तुम्हाला सगळं याच्यामध्ये दाखवणार आम्ही कशी राईड कमी. हे बघा. ती बघ, ती स्पीड बोट, स्पीड बोट, थांब ना, स्पीड बोट त्याच्यामध्ये जाणार आहे आम्ही ना. पाण्याच्या याच्यामध्ये बी जाणार आहे. तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करील मी.
कोणता अलाराम आलाय? कोण आलाय?
आपटली लय जोरात. गाईस, बघू शकता आमची बोट चालली धीरे धीरे पानी में. अभी हम तैरने जा रही हूँ. मस्त पैकी मछली, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाए मर जाएगी, बाहर निकले मर जाएगी. काय चाललं पवाला, चाललं पवाला. आम्ही खदानीत, आम्ही असं आमच्या इकडे खदानी भरपूर आहेत ना. आम्ही खदानीमध्ये जाम पवल्या ना, खड्ड्यां बी पवल्या. आता चालले आम्ही दर्यामध्ये.
Normal normal.
चला गाईस, आता मी लय थकले ना, कधीच मी झोपलेलो होतो ना, आता उठलो, जेवलो, परत झोपलो. <laughs> कारण
उठलो, जेवलो, परत झोपलो.
मग म्हणजे आहे तेच सांगतो ना गाईसला. काय जेवढं शूट करायचं होतं तेवढं शूट केलं मी ना. आता मी माझा ब्लॉग इथंच एंड करतो ना. वाजलं 12, 12च वाजलं ना?
नाही, 12, 11 वाजले.
11 वाजले.
ये पूजा, ये ना बाहेर.
कशाला? नको.
ये ना.
नको बाबा, थंडी वाजते रे बाबा. तू झोपा करली तुझी गाडीत, मग तुला काही वाटत नाही.
मग तू झोपली नव्हतीस?
कसली झोपली? टांगऱ्या माझ्या किती आरलेल्या माहिती आहे का? वाकड्या टिकड्या झाल्या त्या टांगऱ्या.
चार्जिंग तर होऊन दे मोबाईलला, म्हणून तर थांबलो इथं.
ती कुठं लावलं चार्जिंग?
चला गाईस, मी माझा ब्लॉग इथंच एंड करतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये.
माझा बॅग दे इकडे.
Bye bye, good night.
उतर तशी तिकडे.